नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज रात्री 12 वाजल्यापासून मध्य रेल्वेवर 63 तासांचा मेगा ब्लॉक, 72 एक्सप्रेस आणि 956 लोकल रद्द. पुणे हिट अँड रन प्रकरण, पोर्शे कारची नोंदणी अखेर होणार रद्द. मुंबईत 20 अतिधोकादायक इमारती, म्हाडाने यादी केली जाहीर. नियमांचे पालन करण्याचे रहिवाशांना आवाहन. पुणे पोर्शे अपघाताप्रकरणी पुणे पोलिसांचा मोठा निर्णय, विधी संघर्षग्रस्त मुलाच्या आईचीही करणार चौकशी. कोणालाही सोडणार नाही म्हणजे नाही, पुणे अपघाताप्रकरणी फडणवीस गरजले. बारामतीकरांवर पाणी संकट, एका दिवसाआड पाणीपुरवठ्याचा निर्णय. ravindradhangekar अडचणीत, मंत्री sambhurajdesai यांनी घेतला मोठा निर्णय. मुंबईत आजपासून पाणी कपात, अप्पर वैतरणा धरणाने गाठला तळ. विदर्भात उष्णतेची लाट कायम, 3 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, घराबाहेर येणं टाळण्याचा सल्ला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.